नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण बनवणार आहोत फराळातला खमंग चिवडा. तर हे खमंग चिवडा असा मस्त कुरकुरीत आणि खमंग झालेला आहे बघा. तर चला आपण रेसिपीला स्टार्ट करूया. हाय, नमस्कार सर्वांना. तर आज मी बनवणार आहे चिवडा. चिवडा बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे चिवडा, इथे आहे चटणी, इथे आहे मीठ, ही आहे फुटाण्याची डाळ, इथे आहे शेंगदाणे, इथे आहे जिरा पावडर, हा जिरा पावडर हा आहे, हा आहे धनिया पावडर, इथे आहे चिवड्याचा मसाला, हे जिरा आणि हे मोहरी आहे आणि इथे आहे शेव. तर चला मी चिवडा बनवण्यासाठी सगळ्यात पहिला गॅसवर कढई ठेवते. पहिला मी चिवडा निवडून घेते, मग कढई ठेवते गॅसवर. तर इथे बघा माझा चिवडा निवडून झालेला आहे. आणि इथे बघा मी हे विसरली होती सांगायचं, हा घेतलेला आहे लसूण मी ठेचून, इथे आहे कढीपत्ता आणि हे लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि हळद घेतलेली आहे. तर चला बनवूया आपण चिवडा. तर मी इथं आता तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. आता मी शेंगदाणे टाकते त्याच्यात, शेंगदाणे टाकते मी त्याच्यात. शेंगदाणे आहेत तळून, आता मी काढून घेते. आता काढून हे मी ते चिवड्यात टाकते. भाजून घेते. हे पण शेंगदाणे झालेले आहेत तळून, हे पण तळून घेते आणि चिवड्यात टाकते. आता मी मोहरी टाकून घेते. तेल काढायचं नाही आता, आपल्याला डायरेक्ट फोडणी द्यायची आहे. म्हणून मी पहिला मोहरी टाकून घेतली, कारण मोहरीला जरासं वेळ लागतो ना, म्हणून. मोहरी चांगली तडतडली ना मग आपण याच्यात लसूण टाकणार, मग आपण याच्यात लसूण टाकणार. आता मी जिरं टाकते कारण मोहरी तडतडली आहे. हे बघा आवाज येतोय मोहरी तडतडलेला. थोडीशी डाळ राहिलेली आहे, ती निघत नव्हती ना म्हणून मी ठेवली. तर हे बघा मस्त आता मी टाकते लसूण. जिरा लगेच फक्त हे बघा वर आला जिरा. मी लसूण टाकते. जिरं थोडंसं टाकलेलं आहे मी, कारण जिरा पावडर आहे ना म्हणून लसूण थोडा जास्त टाकलेला आहे. टाकते कढीपत्ता. आता टाकते मी धनिया पावडर आणि आता टाकते जिरा पावडर. आता टाकते हळद. आता टाकते मिरची पावडर. मिरची पावडर थोडी जास्त घेतलेली आहे, तिखट नाही येते.
पडू दे. आता टाकत आहे मी चटणी, घरची चटणी आहे ही, खूप टेस्ट लागते. टाकत आहे मी मीठ, तुम्ही चवीनुसार टाका, मी पण चवीनुसार टाकत आहे. आता हे सगळं मी हलवून घेते आणि ही डायरेक्ट फोडणी मी आता चिवड्यात टाकणार आहे. थोडी चटणी वगैरे मस्त असं हे करून घेते तेलामध्ये. किती छान असं वास येत आहे. हे आपण फोडणी तयार करून घेतलेली आहे. हे बघा, मस्त असं वास येत आहे छान. आता ही डायरेक्ट फोडणी मी टाकणार. आता मी लास्टला हा चिवडा मसाला टाकत आहे, कारण हा चांगला त्यांनी पहिलाच पकवलेला असतोय आणि आपण लगेच टाकणार तर तो जळणार, म्हणून मी लास्टला टाकला. आणि हे आता झालेली आपली पूर्णपणे रेडी फोडणी. तर आपण ही डायरेक्ट आता पोहेमध्ये टाकणार, म्हणजे चिवड्यामध्ये. आता बोलणार पोहे चिवडा काय बोलती बाई, समजून घ्या. चला, तर मी असं एक खाली साडीवरच टाकलेलं आहे, कारण पसरवायला छान येतं ना, म्हणून मी असं थोडं थोडं टाकते, मिक्स करते. फोडणी मी याच्यात ओतून घेतलेली आहे आणि आता हे मिक्स करते, सगळं मिक्स करून घेते मी हे सर्व. आता मिक्स करून झालेला आहे चिवडा. आता मी याच्यात टाकत आहे शेव. मस्त झालेला आहे. कलर बघा कसा दिसतोय, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हे बघा, आता मी याच्यात करते हे आहे शेव, याच्यात टाकूया शेव. तर ही मी घेतलेली आहे शेव, तर ही टाकते मी थोडी थोडी करून. किती छान असं दिसत आहे आणि खूप टेस्टी पण लागतं. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि माझा पण कसा दिसत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तर बघा तुम्ही, आपला चिवडा तयार झालेला आहे आणि आपण जसा दाखवला होता तसाच झालेला आहे. हे बघा, तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला.